मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये न भूतो इतका पाऊस आजतागायत पडलेला आहे. अजूनही प्रचंड पाऊस पडत असून भविष्यात 8 दिवस आणखी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. Kannad येथील शिवना टाकळी धरणातनं ऑलरेडी शिवना धरणाला पूर आल्याच्या स्थिती असूनही ते दरवाजे खोलावे लागतील. माझी विनंती आहे सर्वांना की शिवनाच्या सर्व किनाऱ्यावरील आज जे पाणी वाहत आहे पुराचं, तिथून किमान 100 ते 200 मीटर आपण दूर जावं. जनावरे असतील, कोणतीही बाब त्या ठिकाणी बांधू नये. दर ठिकाणी पावसामुळे खड्डे पडलेले आहेत. तसेच प्रत्येक पुलावर सुद्धा कुणीही जाण्याची हिंमत करू नये. त्या ठिकाणी सुद्धा खड्डे मोठे मोठे पडलेले आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे सर्वांना, गावामध्ये माईकद्वारे, शक्य असेल तर दौंडीद्वारे, व्हॉट्सअपद्वारे सर्वांनी सर्वांना ह्या बाबीची माहिती देऊन आपण प्रचंड सावधानता बाळगायची आहे. घाबरून जाण्याचं कारण नाही, परंतु प्रचंड सावधानता बाळगावीच लागेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासोबत आहोत. पाऊस प्रचंड आहे, दररोज प्रत्येक बाबीवर लक्ष आहे. आपण आत्ताच्या घडीला शिवना नदीचे दोन्ही काठ आणखी धोकादायक बनू शकतात याकडे लक्ष द्यावं आणि गावागावातही शक्यतो घरातनं बाहेर निघण्याचं टाळावं ही मी आपल्याला विनंती करतो. मित्रांनो, तसंच पिकांचं जवळपास 100% नुकसान झाल्यागत जमा आहे. त्यावर ड्रोनद्वारे, पाहणीद्वारे पंचनाम्याची प्रक्रिया सुद्धा चालू आहे. सन्माननीय फडणवीस साहेब, मोदी साहेबांबरोबर बैठक झालेली आहे. पुढे ज्या काही शेतकऱ्यांना मदतीची घोषणा करायची आहे ती लवकरात लवकर करून त्यांना पैसे देण्याची तजवीजही सरकार मित्रांनो करत आहे. अगदी न आलेलं संकट आपल्यावर सध्या आलेलं आहे. सर्वांनी अलर्ट राहावे, पण घाबरून जाऊ नये. आम्ही तुमच्या बरोबर नक्कीच आहोत मित्रांनो.